प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला नाशिक पोलिसांची मोठी कारवाई. गावठी कट्टा आणि जिवंत काडतुसासह एकाला अटक. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला नाशिक पोलिसांनी अवैध शस्त्रे आणि गुन्हेगारांवर मोठी कारवाई केली आहे. गुंडाविरोधी पथकाने एका इसमाला गावठी कट्टा आणि जिवंत काडतुसासह अटक करून गुन्हा दाखल केलाय. पोलीस आयुक्त माननीय श्री संदीप कर्णिक यांनी नाशिक शहरात प्रजासत्ताक दिन व शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर विशेष खबरदारी घेण्याचे आदेश दिले होते. या अंतर्गत माननीय प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे आणि माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाने शहरभर तपासणी सुरू केली होती. गुप्त माहिती आणि सापळा. पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी यांना गुप्त माहिती मिळाली की रोकडोबावाडी देवळाली गाव येथे एक इसम गावठी कट्टा घेऊन फिरत आहे. मिळालेल्या माहितीनुसार पथकाने परिसरात सापळा लावला. पोलिसांची चाहूल लागताच आतिश कैलास निकम, वय 30 वर्ष, राहणार रोकडोबावाडी देवळाली गाव हा मोकळ्या मैदानात पळू लागला. मात्र पोलिसांनी पाठलाग करून त्याला शिताफीने पकडले. तर जप्त मुद्देमाल यामध्ये एक गावठी कट्टा, एक जिवंत काडतूस, किंमत 31,000 रुपये. गुन्हा नोंद. सदर इस्माविरुद्ध भारतीय हत्यार कायद्याच्या अधीन गुन्हा नोंद करण्यात आलाय. तसेच पोलीस आयुक्तांच्या विनापरवाना शस्त्र बाळगण्याच्या मनाई आदेशाचे उल्लंघन केल्याबद्दल त्याच्यावर उपनगर पोलीस ठाण्यात कारवाई सुरू आहे. कारवाई करणाऱ्या अधिकाऱ्यांचे योगदान. ही यशस्वी कारवाई माननीय संदीप कर्णिक, माननीय प्रशांत बच्छाव व माननीय संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते आणि त्यांच्या टीममधील पोलीस अंमलदार दिलीप सगळे, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, राजेश राठोड, अक्षय गांगुर्डे आणि इतर कर्मचाऱ्यांनी केली आहे. तर पोलीस विभागाचे आवाहन. शहरवासियांनी आपल्या परिसरात संशयास्पद हालचाली दिसल्यास तातडीने पोलिसांना कळवावे, असे आवाहन नाशिक पोलीस विभागाने केले आहे.
उद्या 26 जानेवारी असल्याने व पुढील शिवजयंती आणि 14 एप्रिल उत्सव असल्याने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकास आदेशित केले आहे की नाशिक शहरातील जे सराईत गुन्हेगार आहेत त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवा व कारवाई करा. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस हवालदार विजय सूर्यवंशी यांना माहिती मिळाली की रोकडोबावाडी उपनगर पोलीस ठाणे हद्दीत राहणारा इसम नामे अतिश कैलास निकम याच्याकडे गावठी अग्निशस्त्र आहे. त्यानुसार सदरची बातमी आम्ही मान्य DCP crime Prashant Bachhav sir, मान्य ACP crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे श्रेणी PSI सगळे, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, भागवत, राजेश राठोड व इतर कर्मचारी यांना घेऊन आम्ही उपनगर पोलीस ठाण्यात सापळा रचला असता आरोपी नामे कैलास बरोबर. आम्ही अतिश कैलास निकम हा आम्हाला पोलिसाला पाहून पळून चावू लागताच पळून जात असताना त्याला पाठलाग करून त्याला पकडले असता त्याच्या कमरेला एक गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस असे मिळून आले. सदरची कारवाई करून आम्ही उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करीत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.